मध्यवर्ती पाडेगाव संशोधन केंद्राचा हा प्लॉट आहे मूलभूत बेण्याचा. तर हे बघू शकता तलवारीसारखे हे पानं. तर ही व्हरायटी आहे फुले ऊस 13007, ज्याचे पॅरेंट आहेत, फिमेल पॅरेंट आहे COM 265 आणि मेल पॅरेंट आहे COM 264 54, 254 आहे. तर हा मेल पॅरेंट आहे. तर ही हाय हिल्डिंग व्हरायटी. तर आता बघा, ओळखायच्या खुणा, पानं जे आहेत ते एकदम तलवारीसारखे असतात. दुसरा विषय लीप शीत जी काय म्हणतो आपण, लीप शीत जर आपण पाहायला गेलं तसं आता ही बांडचं आहे बरं का, नंतर मागून आलेलं, तर ह्याच्यावरून मी दाखवेन की लीप शीत जी आहे ना ह्याचं, हे 100% प्रॉमिनंट असं ग्रीन कलर आहे. हे जर आपण बघितलं तर हा जो आहे तो हा पूर्णपणे ग्रीन कलर आहे आणि थोडंसं जे आहे ते इथं नंतर नंतर जसं उन्हाला एक्सपोज होत जाईल तसं तसं जे आहे ते शायनर बत्तीसारखं पर्पल कलर जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतो. दुसरा विषय महत्त्वाचा, लीप शीतवर जे आहे ते काट्याचं प्रमाण आहे, वॅक्स लेअर जो आहे तो पण दोन्ही गोष्टी ह्याच्यामध्ये आहे. आता आणखीन मी थोडंसं व्यवस्थित दाखवेन. ही जी आहे ती ही <clears throat> हां ओके. आता दुसरं आणखीन ह्याच्यामध्ये ह्याचे कांडे जर बघितले आपण तर कांडे एकदम ह्याचे झिगझॅग टाईप आहेत आणि ॲरिकल प्रेझेंट असतं ह्याच्यामध्ये, कान जो असतो ह्याला असतो. पाचट बऱ्यापैकी सहज निघते. आता बघा हो का, हे काटे आहेत तर एकदम झिगझॅग असं <clears throat> वेडीवाकडे कांडीची ठेवण आहे. कांड्यावर बऱ्यापैकी वॅक्सी क्लोटिंग जे आहे ते चांगली आहे बघा, म्हणजे भरपूर असं मेणाचं मेनचट आवरण ह्याच्या कांड्यावर आहे. डोळा मी दाखवेन जवळून थोडासा, असा थोडासा गोलसर असा ह्याचा डोळा आहे, हा ह्याचा डोळा. ओके, ह्या व्हेरायटीमध्ये पांगशा जे आहे ते उन्हाला एक्सपोज झाल्याच्यानंतर पांगशा बऱ्यापैकी फुटतात. आता हा जो प्लॉट आहे तो फेब्रुवारीमध्ये लागवड असलेला आहे, म्हणजे आता कंप्लीट 10 महिने झालेला हा प्लॉट आहे. तर ह्याला पांगशा जे आहे ते फुटायला चालू झालेले आहेत, पण ते उन्हाला एक्सपोज झाल्याच्या नंतर. आता हा मधला ऊस आहे तर हा उन्हाला एक्सपोज झालेला नाही आहे, तर इथं मात्र जे आहे ते पांगशी फुटलेली नाही. दुसरा विषय ह्याच्यामध्ये ॲरिकल प्रेझेंट असतं इथं, हे जे काही दिसतंय ते. विशेष म्हणजे हा ऊस जो आहे तो 600 म्हणजे 265चा क्रॉस असल्या कारणानं तांबेरा रोगाला बळी पडतो पाऊस जास्त झाला की. हे काय प्रचंड मोठ्या प्रमाणात तांबेरा. आडवा जास्त पडत नाही, उभा राहतो हा ऊस.